हॅलो फ्रेंड, मी आज बनवणार आहे बेसन पिठाच्या वड्याची भाजी, रस्सा भाजी. कढई तापायला ठेवलेली आहे. आपली कढई तापते. आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याला साहित्य लागणार एक कांदा आणि कढीपत्ता आणि इथे मिरची भाजून घेतलेली आहे मी, पाहून घ्या. लसूण टाकायचं आहे अजून त्यात. आता मी तेल ओतून घेते. कांदा नाही टाकला तरी चालेल. 2 पळी तेल ओतते. आता फोडणीसाठी जिरे मोहरी टाकते. तेल टाकते आपलं. खूप सारे जिरे जी मोहरी टाकून घेते मी. मस्त असं रश्शा भाजी होते, बेसन पिठाची वड्याची भाजी. आणि वाटणासाठी लागणारं साहित्य, कांदा भाजून घेतला आहे, टमॅटो घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा, लसूण आणि खोबरं आणि टमॅटो पण भाजून घेतलेला आहे. हे आपल्याला पूर्ण वाटण एक जीव करून घ्यायचं आहे. आपली जिरी मोहरी तळते. आता मस्त जिरी मोहरी आपली ही व्हायला आली. आता आपण ह्या मिरचीत लसूण घेऊया टाकून भरपूर असा. पाहून घ्या, मी लसूण टाकलेला आहे आणि जिरं पण टाकते. आता जिरी मोहरी मस्त करपूस भाजलेले. आपण कांदा टाकून घेऊया. कांदा एकच घेतलेला आहे मी. आता गॅस जरा बारीक करूया. हे आपलं वाटण करून घेऊया आपण. आता आपण आबडधोबड वाटलेलं आहे. अर्धा अर्धा लसूण पण दिसते. आता आपली मिरची टाकली तरी पण चालेल. आपण मी मिरची टाकून घेते. कांदा आणि मिरची तळून निघेल अजून. कांदा नाही टाकला तरी पण चालतंय. काल माझा व्हिडिओ नाही पडला, मी आजारी होते. असं छान आपलं तळून घेऊया. मस्त कच्चा पण दूर करूया आपण त्याचा. आपलं छान असं लाल तळत आलेलं आहे, तळलेच म्हणजे छान असं. आता आपण हळद टाकून घेऊया अर्धा चमचा. बघा, मी हळद टाकून घेते अर्धा चमचा, जेवढं लागतं तेवढं आपल्याला. आणि मीठ पण जेवढं लागतं तेवढं टाकून घ्यायचं, म्हणजे मिरची चांगलं मुरते.
आपलं छान असं तळतंय. आता आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे, असं पातळ वगैरे नाही, वाफेवर शिजवायचं आहे. आता मी पाणी ओतून घेते. मस्त असं तडका बसलेला आहे आपल्या ह्याला. आता पूर्ण एकजीव करून घेऊया. छान असे उकळी आले की आपण त्यात बेसन पीठ टाकून घेऊया. जेवढं आपल्याला लागतं तेवढंच तिखट पण करा. आता आपल्या त्या भाजीला उकळी फुटायला लागली छानपैकी. आता आपण उकळी फुटल्याच्या नंतर बेसन टाकून घेऊया. बघून घ्या, छान उकळी अशी फुटायला लागली आपल्या भाजीला. तर आपण ह्या ताटाला तेल लावून घेऊया. पूर्ण असं तेल लावून घेतलेलं आहे मी. त्या भाजीला उकळी पण छान फुटलेली. आता हे आपलं बेसन करून असं टाकायचं पूर्ण. कमी पडलं तर अजून घेऊ शकता तुम्ही, पण घट्ट करायचं बेसन. छान असं वाफेवर शिजवायचं. थोडं आपल्याला बेसन कमी पडलेलं आहे, थोडं बेसन टाकून घेऊया आपण त्यात. मस्त असं आपल्या बेसनाला कलर पण आलेला आहे. ते आता कोरडं पीठ आहे ते सगळं एकजीव करून घेऊया मस्तपैकी. बघून घ्या, मी एकजीव पूर्ण केलेला आहे. असा गोळा तयार झालेला आहे. आता तोच आपल्याला पूर्ण वाफलवायचा आहे छानपैकी. छान असं 5-10 मिनटं वाफलून घ्यायचं. असं आपल्या चमच्याला नाही चिटकलं पाहिजे बेसन, असं करायचं, म्हणजे टिकायला पण छान राहते वडी. सकाळी राहिली तरी पण राहते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया मस्तपैकी. आपण आता उघडून पाहूया आपल्या बेसनला छान असे वाफ सुटलेले आहे मस्तपैकी. बघून घ्या, वास असा खमंग सुटलेला आहे. आता परत एक हलवून घेऊया. खूप छान वास सुटलेला आहे.
आपलं बेसन वापलत आलेलं आहे मस्तपैकी. वास सुटला म्हणजे बेसन वापलत आलेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया. आता आपलं वापरते का बघू. मस्त वापरलेलंच आहे. आता आपण काढून घेतलं तरी पण चालतंय. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपण बेसन काढून घेऊया. एका ताटात आपण तेल लावलेले आहे ते, आणि ह्याकडे आपण भाजीसाठी पाणी ठेवूया. आपण हे ताटात काढून घेतलेलं आहे. पाण्याच्या साहाय्याने असं आपण एक जीव असा ताटलेला करून घ्यायचा. मस्त असं पातळ भाजते, गरम असतानाच करायचं. खूप गरम आहे बेसन वापरलेलं. असं पाण्याच्या साहाय्याने असं हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं. मस्त अशी वडी होते. असं आपण एक जीव करून घेतलेले. भाकर कशी थापतो तसं प्रकारे करायचं. आता वरतून अशी कोथिंबीर टाकायची मस्तपैकी आणि थोडंसं पांढरं तीळ पण टाकून घ्यायचं असं, आणि वल्ल खोबरं पण किसून घ्यायचं आपल्याला. बघून घ्या, खोबरं पण किसून घेते. बघा, हे आपलं खोबरं पण किसून घेतलेलं आहे आणि खोबरं, तीळ आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. आता आपण अशा वड्या पाडून घेऊया. आणि जी रस्सा भाजी करतोय ना त्यात थोडासा रस्सा आणि दोन वड्या घेऊन भाकरीसोबत खाऊ शकतो. मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. आपलं बेसन मस्त असं झालेलं आहे, पूर्ण वाफेवर शिजलेलं आहे. तुम्हाला एक काढून पण दाखवते मी, बघा कसे झालेले. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, ते साईडला काढून घेऊया आपण. कढई ठेवलेले तीच कढई तापायला ठेवूया आपण. आपली कढई तापलेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. तेल असं भरपूर टाकून घेऊया आपण, कारण की तर्री आली पाहिजे आपल्या भाजीला मस्तपैकी. आपण ती वाटण बनवलेलं आहे सगळं भाजलेलं साहित्याने, आणि त्यासाठी लागणारं मी लाल तिखटाची करणार आहे, हळद आणि गरम मसाला आणि मीठ घेतलेलं आहे.
आता आपलं वाटण टाकून घेऊया आपण. हे सगळं टाकलेलं आहे, जिरं पण टाकलेलं आहे आपण, फोडणी द्यायची काही गरज नाही आहे. असं मस्त तेल सुटोस्तर भाजून घेऊया. आता हे साहित्य सगळं भाजलेलं आहे म्हणून आपण हे सगळं मसाला टाकून घेऊया. आता पूर्ण एकजीव करून घेऊया मस्तपैकी. बघा आपल्या भाजीला तेल सुटायला लागले छान असं, पण अजून परतून घेऊया मस्तपैकी आपण. आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे, पण मस्त असं आता हे गरम पाणी केलेलं थोडंसं वतून घेऊया आपण, म्हणजे पूर्ण एकजीव होते. पूर्ण वाटण आपलं तेल सुटूस हे झालेलं आहे. आता आपण ते तेलामध्येच कोथिंबीर टाकून घेऊया. पूर्ण वाटण परतलेलं आहे. आता आपण पाणी ओतून घेऊया. हे गरम जेवढं लागते तेवढं ओतून घ्यायचं. बघा भाजीला कलर कसा मस्त आलेला आहे. अजून उकळायची आपली भाजी, उकळल्यावर अजून मस्त कलर येणार आहे. बघा लय पातळ पण नाही झालं आणि ह्याला पातळच भाजी लागते, घट्ट नाही लागत. बघा आपली भाजी छान अशी तळलेली म्हणजे उकळलेली. आता आपण गॅस बारीक करूया आणि बंद केला तरी पण चालेल, पण 5 मिनटं उकळू द्या. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता आपल्या भाजीचा गॅस फुल असा सोडलेला आहे. आता बंद करून घेऊया आपण. आता आपल्या भाजीला कलर कसा आलाय बघा, मी दाखवते तुम्हाला काढून. मस्त अशी अशी कोथिंबीर टाकायची आणि ह्यात अशी एक अशी वडी टाकून भाकरीसोबत मस्त खायचं लिंबू पिळून. आणि भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.